निवडणूक ही कोणतीही असो, निवडणुकीवरती पैज लागतेच. पैज ही कधी पैशाच्या स्वरूपात, कधी वाहनांच्या स्वरूपात, कधी जमीन, तर विविध प्रकारामध्ये लागलेली असते. अशीच एक अनोखी पैज सध्या चर्चेचा विषय बनलेली आहे. ही पैज आहे 51 झाडाच्या वृक्षारोपणाची. लोकसभा निवडणुकीसाठी जत तालुक्यात चुरशीने मतदान पार पडले. त्यामुळे जिल्ह्यात सर्वत्र खासदार संजयकाका पाटील विजयी होणार की विशाल पाटील यावरून पैजा लावल्या जात होत्या. यापैकी काही जणांनी पैज लावल्यानंतर त्यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हे देखील नोंद झाले. तशीच पैज वाळेखिंडी येथे लागलेली आहे. या अनोख्या पैजेला नावसुद्धा देण्यात आलेले आहे पैजेचे झाड. जत तालुका दुष्काळी असताना वाळेखिंडीत तरुणांनी एकत्रित येत वृक्ष संवर्धनाचा नारा दिला. त्यांच्या अनोख्या उपक्रमाला गावातील सर्वांनीच त्यांना साथ दिली. यासाठी अपूर्वा फाउंडेशनच्या वतीने गेल्या वर्षभरापासून वृक्ष लागवडीच्या चळवळीला गती दिली. वृक्ष संवर्धन करण्यासाठी केवळ फोटो सेशन होऊ नये याची दक्षता देखील यावेळी घेतली गेली. वाढदिवस, लग्न, बाळाच्या जन्मदिनी किंवा कोणाच्याही स्मरणार्थ वृक्ष लागवड केली जाते. वृक्षारोपण केलेल्या झाडांचे जतन व संवर्धन चांगल्या प्रकारे झालेले आहे. आता या गावामध्ये 500 झाडे दिमाखात उभी आहेत. लोकसभेला विजयी कोण होणार याबाबत वाळेखिंडीत 51 वृक्ष लागवडीची अनोखी पैज अपूर्वा फाउंडेशनचे तात्यासो शिंदे व उद्योजक महादेव हिंगमिरे यांच्यात लागली. विशाल पाटील विजयी झाले तर महादेव हिंगमिरे व संजय पाटील विजयी झाले तर तात्यासो शिंदे 51 झाडे लावणार आहेत. आजपर्यंत पैशाच्या व अन्य अनेक वस्तूच्या स्वरूपाने पैजा लागलेल्या होत्या, पण ही अनोखी पैज लागलेली असल्यामुळे पर्यावरणप्रेमी आणि निसर्गावर प्रेम करणाऱ्यांनी याबाबत सर्वांनीच या पैजेची वाहवा केलेली आहे.